नमस्कार. जिल्हा परिषद इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे उमेदवार झेव्हियर फर्नांडिस आपल्यासोबत आहेत. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. झेव्हियर, तुम्ही प्रचार गा घरोघरी केला आहात, काय तुम्हाला वाटतं की काय एकंदरीत या निवडणुकीबद्दल तुमची पहिलीच निवडणूक आहे, तुम्हाला काय एकंदरीत प्रचारात तुम्ही प्रचारामध्ये घरोघरी गेलात, तुमची काय अपेक्षा आहे आणि काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी महायुतीच्या माध्यमातून सर्व नेत्याचे, त्याच्यात भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, त्या महायुतीच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद आणि इन्सुली पंचायत समिती या दोन्ही जागा शिंदे गटाला सुटलेल्या आहेत. त्यात माझं स्वतःसाठी जिल्हा परिषद आणि माझे सहकारी चराटकर यांना पंचायत समिती अधिकृत उमेदवारी दिली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांचे आणि बरोबर अजित पवार गट तिन्ही पक्षांचे मी जाहीर आभार मानतो. आमच्यावर दोघांवर जो विश्वास टाकला आहे तो शंभर टक्के आम्ही सार्थकी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
तिथे महायुतीमध्येच अलबेल आहे असं वाटत नाही आणि अपक्ष उमेदवार भाजपने तिथे उभे केले आहेत, त्याचा काही फटका बसेल असं वाटतं का?
महायुती ही तिन्ही पक्षांची असल्यामुळे भाजप, शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी गट ह्यांचा अपक्षांशी काही संबंध नाही. दोन्ही अपक्ष माझे जे मित्र आहेत त्यांना पहिल्यांदाच निलंबित त्यांनी केलेले आहे भाजप पक्षातनं, त्याच्यामुळे आत्ता त्यांचा तरी काही संबंध त्या पक्षाचे नाही. कालच कुडाळमध्ये आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील किंवा भाजपचे जिल्हाप्रमुख सावंतसाहेब असतील, त्यांनी स्पष्ट शब्द सांगितलेला आहे की अपक्ष आणि आमचा काहीही संबंध नाही. जे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत तेच अधिकृत उमेदवार आहेत, त्यांचाच प्रचार महायुतीच्या माध्यमातून सगळ्यांनी करायचा आणि तसाच प्रचार खाली आहे. आमच्यामध्ये दोन्ही तिन्ही पक्षामध्ये सगळं सुसंगत चालू आहे, त्याच्यामध्ये काहीही तडजोड नाही आहे आणि सर्वजण एकजुटीने एक मनाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एक संघपणे आमच्या दोन्ही सीटा आणि जिल्ह्याच्या सर्व सीटा काढण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत.
तुम्ही सरपंच म्हणून चांगलं काम केलं, एक तरुण असताना तुम्ही सरपंचपद भूषवलं, त्याचा अनुभव आता जिल्हा परिषदला नेमका आणि काय विकासाचं तुमचं विजन आहे?
शंभर टक्के सरपंच म्हणून मी विकासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचलो आहे. थोडंफार मला जे माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आणि प्रशासनाचं ज्ञान असल्यामुळे शंभर टक्के मी माझ्या ज्ञानाचा फायदा ह्या जिल्हा परिषद इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघासाठी पूर्णपणे करणार आहे.
धनशक्तीचा वापर होतोय अशी चर्चा होते आणि विरोधक टीका करतायत, काय तुम्हाला सुचवावंसं वाटतं यातून?
इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये धनशक्तीचा वापर काहीही होत नाही, फक्त या अफवा आहेत. महायुती अभेद्य आहे आणि खासदार नारायण राणे साहेब असतील, आमचे चव्हाण साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, दीपक केसरकर साहेब असतील आणि दोन्ही जिल्हाध्यक्ष सावंत साहेब आणि आमचे संजू परब साहेब असतील, यांच्या माध्यमातून खरोखरच ही महायुती अवैध आहे. आणि त्याच्यामुळे कोणाचाही हे जे बोलतात की धनशक्तीचा वापर केला, असा काही वापर नाही आत्तापर्यंत, तर तसा वापर दिसत नाही आहे आणि जर दिसला तसा तर तो रोखण्याचा आम्ही शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी कुठच्याही थराला जाण्याची आमची तयारी आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत होते झेव्हियर फर्नांडिस, त्यांना शुभेच्छा.